सातारा जिल्हा ग्रामसाधन संघटना अध्यक्षपदी श्री ज्ञानेश्वर शिर्के तर उपाध्यक्षपदी श्री पोपटराव सानप यांची बिनविरोध निवड. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपातळीवर झालेल्या कामाचे सामाजिक अंकेक्षण म्हणजे सोशल ऑडिट करण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात 100 ग्रामसाधन व्यक्तींची जिल्हाधिकाऱ्यामार्फत नियुक्ती करण्यात आली. याला एक वर्ष झाले, मात्र 2 महिन्याचेच काम मिळाले. त्यामुळे हे ग्रामसाधन व्यक्ती आता बेरोजगार झाले आहेत. नियमित वर्षभर काम मिळावे आणि रोजगार हमी योजनेचे काम उपलब्ध नसेल तर इतर विभागांमधील कोणतेही काम देण्यात यावे, जेणेकरून साधन व्यक्तींच्या कुटुंबातील आर्थिक परिस्थिती संबंधीचे प्रश्न सुटतील. सदर मागण्यांचा लढा चालू ठेवण्यासाठी सातारा जिल्ह्यातील नियुक्त 100 VRP यांच्या पाठिंब्याने जिल्ह्यातील संपूर्ण कारभार पाहण्यासाठी संगम माहुली सातारा येथे मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगमध्ये पुढीलप्रमाणे बिनविरोध निवड करण्यात आली. श्री ज्ञानेश्वर शिर्के अध्यक्ष आणि श्री पोपट सानप उपाध्यक्ष, तसेच श्री चंद्रकांत सोनावले सचिव, वैशाली पवार सहसचिव आणि श्री नौशद शेख खजिनदार, श्री सत्यवान शिकरे जिल्हा प्रतिनिधी, तर सदस्यपदी श्रीमती सीमा जाधव, अक्षय कांबळे, आनंदा रौदाळे, नारायण झेंडे, सुहास सोनावले, शंभूराज शिंदे, निशा भोसले आणि सविता साठे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.